Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मेगा भरतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत. आणि कालच विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे भरतीच्या संदर्भात. तर त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मी गेल्या एक महिन्यापासून सांगत आहे की अभ्यास चांगला करा, तयारीमध्ये राहा, मोठी भरती होणार आहे परत एकदा, जशी 2023मध्ये झाली होती तशीच आता परत एकदा भरती होणार आहे. चला तर मग आता देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी कोणती घोषणा केलेली आहे, काय माहिती दिलेली आहे, तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. आपलं जे Vitthal Joshi टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी रात्री 10 वाजून 16 मिनिटालाच हा अपडेट दिला होता पहा. तर काय अपडेट आहे पहा या ठिकाणी. तर देवेंद्र फडणवीस नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीची बिंदू नामावलीतील सर्व पदे भरणार, यासोबतच नवे आकृतीबंध भरतीचे नियम 150 दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू करणार आहे. यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे की नवीन भरती प्रक्रिया होणार आहे आणि त्या नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीची जी बिंदू नामावलीतील सर्व पदे भरणार आहोत आणि यासोबतच नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम हे 150 दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती सुरू करणार आहेत. ते 150 दिवसामध्ये ही भरती सुरू होणार आहे असं स्पष्ट देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीसनं जर एखादी गोष्ट सांगितली तर ते करतातच. आत्तापर्यंत त्यांनी जेव्हा जेव्हा भरतीच्या संदर्भात अपडेट दिला तर त्या त्यावेळेला ती गोष्ट झालेलीच आहे, त्यामुळं यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. आता अजूनही थोडी माहिती पाहूयात आपण. तर या ठिकाणी पहा महत्त्वाचे मुद्दे. 150 दिवसात सर्व विभागांनी उद्दिष्टपूर्ती करायची, रिक्त पदांवर आधारित मेगा भरती जाहीर होणार, अनुसूचित जमातींमधील पदभरतीवर विशेष भर, ब्लॉक चेन आता याचा काही आपल्याला संबंध नाही, सफाई कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी वारसा तत्वानुसार संधी. तर एक लक्षात ठेवायचं की इतर राजकीय नेत्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस फक्त घोषणा करत नाहीत, तर त्यांनी एखादी गोष्ट घोषित केली की ते करतातच. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. तसंच महाराष्ट्र वन विभाग वनरक्षक भरती 94 प्रश्नपत्रिका संच हे सुद्धा पुस्तक प्रसिद्ध केलं आहे. ही दोन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत किंवा स्क्रीनवर दिसत असलेले जे दोन मोबाईल नंबर आहेत त्यावर कॉन्टॅक्ट करा, माझं नाव सांगा, तुम्हाला डिस्काउंटमध्ये घरपोच ही दोन्ही पुस्तकं मिळून जातील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.